श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी अतिशय सुंदर असे मराठी उखाणे घेऊन आलेली आहे. तर कोणताही कार्यक्रम असो तर त्या कार्यक्रमामध्ये हळदी कुंकासाठी हे उखाणे तुम्ही अगदी सहजपणे घेऊ शकता. सहज सुचलेले आणि एकदम सुंदर सुरेख असे हे उखाणे आहेत. उखाणे आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनेलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन उखाण्यांचे व्हिडिओ पाहत राहा. चला तर मग वेळ न घालवता उखाण्यांना सुरुवात करूया. मंगळागौरीला पूजल्या आहेत गव्हा तांदळाच्या राशी. मंगळागौरीला पूजल्या आहेत गव्हा तांदळाच्या राशी. टिंबटिंबरावांचं नाव घेते, अहो टिंबटिंबरावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. सुख समाधान जिथे तिथे लक्ष्मीचा वास. सुख समाधान जिथे तिथे लक्ष्मीचा वास. मंगळागौरीच्या दिवशी देते, मंगळागौरीच्या दिवशी देते टिंबटिंबरावांना जिलेबीचा घास. मंगळागौरीचं व्रत करतात सुवासिनी महिला सौभाग्यासाठी. मंगळागौरीचं व्रत करतात सुवासिनी महिला सौभाग्यासाठी. टिंबटिंबरावांचं नाव घेते, अहो टिंबटिंबरावांचं नाव घेते तुम्हा सर्वांसाठी. स्वामी विवेकानंदांचं स्मारक आहे कन्याकुमारीच्या सीमेवर. स्वामी विवेकानंदांचं स्मारक आहे कन्याकुमारीच्या सीमेवरती. टिंबटिंबरावांचं नाव घेते मंगळागौरीच्या वेळेवर. मोत्याचा हार गौराईच्या गळ्यात, अहो मोत्याचा हार गौराईच्या गळ्यात. टिंबटिंबरावांचं नाव घेते सुवासिनींच्या मेळ्यात.